भंगार व्यावसायिक प्रियकराकडून विवाहितेने आपल्या ट्रक चालक पतीचा केला खून. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. Pimpri Chinchwad महापालिकेने आतापर्यंतची सर्वात मोठी अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई शहराची भंगार मालाची बाजारपेठ असलेल्या कुदळवाडी चिखलीत गेल्या महिन्यात केली. यामुळे भंगार व्यावसायिक चर्चेत आहेत. अशाच एका या व्यावसायिकाने आपल्या विवाहित प्रेयसीच्या सांगण्यावरून तिच्या पतीचा चाकूने आठ वार करून निर्घृण खून केलाय. त्यानंतर तो आपल्या मूळ गावी उत्तर प्रदेशात पळून गेला होता. तेथे जाऊन त्याच्या Pimpri Chinchwad पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि अनैतिक संबंधातून झालेल्या खुनाचा छडा लावला आहे. शहर पोलिसांचे गुंडाविरोधी पथक आणि गुन्हे शाखा युनिट तीनने ही कामगिरी करीत दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. जेबा अमुदसाब मुल्ला वय तीस, अब्दुल मकबूल मलिक वय पंचेचाळीस, राहणार दोघेही डुडुळगाव ही आरोपींची, तर अमुसाब साहेबलाल मुल्ला वय चौतीस असे मृताचे नाव आहे. तो चाकण एम I D C मध्ये ट्रक चालक होता. त्याची पत्नी जेबाचे अब्दुल बरोबर अनैतिक संबंध होते. ते दोघे लग्न करणार होते, पण अमुसाब त्यात मोठा अडसर होता, म्हणून त्यालाच बाजूला करण्याचे झेबाने ठरवले. तसे तिने आपला प्रियकर अब्दुलला सांगितले. त्यानुसार त्याने तिच्या पतीला मोठे भंगार मिळणार आहे, तेथे माझ्याबरोबर चल असे सांगितले. या दोघांच्या अनैतिक संबंधाबाबत कसलाच संशय नसल्याने तो लगेच तयार झाला. त्याला आरोपीने डुडुळवाडीच्या जंगलात सत्तावीस फेब्रुवारीला नेले. तेथे तो बेसावध असताना त्याच्या छाती व पोटावर चाकूने सपासप वार केले. त्यात तो जागीच मरण पावला. त्यानंतर आरोपी तिथून निघून गेला होता. दुसऱ्या दिवशी अमुसाबचा मृतदेह मिळाला. मात्र कसलाच पुरावा आरोपीने मागे न ठेवल्याने हा खुनाचा गुन्हा उघड करणे स्थानिक दिघी पोलिसांना आव्हान बनले होते. म्हणून गुन्हे शाखेची वरील दोन पथके कामाला लागली. मात्र तांत्रिक विश्लेषणातून त्यांच्याही हाती काही लागले नाही. सीसीटीव्ही फुटेजनेही हात दिला नाही. म्हणून युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम आणि गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने यांनी प्रत्यक्ष तपास सुरू केला. मृताच्या शेजारी राहणाऱ्या भंगार व्यावसायिकांकडे त्यांनी चौकशी केली असता त्यात त्यांना एक भंगार विक्रेता आरोपी हा सकाळीच त्यांच्या मूळ गावी युपीला गेल्याचे कळाले. त्यातून त्यांना संशय आला. त्यांनी युपीला जात गोंडा जिल्ह्यातून आरोपीला पकडले आणि दिघी पोलिसांच्या ताब्यात दिले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सुतावरून स्वर्ग गाठणारी पोलिसांची ही कामगिरी आणि वाढत्या गुन्हेगारीत परप्रांतीयांचा वाढता सहभाग याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून कळवा.